मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बुलढाणा, तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी शेख रफिक शेख करीम यांनी जिल्हाधिकारी साहेबांना तक्रार निवेदन दिले. कारण निवडणुकीपूर्वी माननीय आमदार यांनी मंजूर केलेला रस्ता नगर परिषदेने आजवरही त्या रस्त्याची कामे न केल्यामुळे नागरिकांना मूलभूत हक्कापासून वंचित ठेवल्याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते शेख रफिक शेख करीम यांनी तक्रार निवेदन सादर केले. विधानसभा निवडणुकीच्या एक महिन्या अगोदर माननीय आमदार संजयजी गायकवाड यांनी टिपू सुलतान चौक ते जमील चौधरी यांच्या घरापर्यंत आणि इकबाल नगरामध्ये जाणारा मुख्य रस्ता शिवाय टिपू सुलतान चौकापासून जाणारा मिर्झा नगरपर्यंत मुख्य रस्त्याचे हजारो नागरिकांच्या समक्ष ढोल ताशाच्या गजरात मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे लोकांच्या आशा पल्लवित होऊन हा रस्ता मार्गी लागेल अशी अपेक्षा होती. मात्र ती अपेक्षा जनतेची फोल ठरली आहे. वास्तव असे आहे की या रस्त्याच्या कडेला दारुस सलाम मस्जिद असून मुस्लिम बांधव दररोजी नमाज अदा करण्यास जात असतात. या रस्त्याचे काम मंजूर होऊन सुद्धा नगरपालिका प्रशासनाने या रस्त्याच्या कामाचे अद्यापही दखल घेतली नसून नागरिकांना व रहदारीवर चालणाऱ्या वाहनांना मोठ्या कसरतीने हा रस्ता पार करावा लागत आहे. त्या रस्त्यावर अनेक वेळा अपघात झाले असून त्या अपघातामध्ये अनेक नागरिकांना आपले हातपाय गमावे लागले आहे. शिवाय नागरिकांच्या जीविताला सुद्धा धोका निर्माण झालेला आहे. शेख रफिक शेख करीम यांनी म्हटले की सध्या नगर परिषदेवर प्रशासकीय सत्ता असल्यामुळे लोकप्रतिनिधी या कामामध्ये कोणताही हस्तक्षेप करीत नाही. प्रशासक नियुक्त असल्यामुळे जिल्हाधिकारी प्रशासनाचे सुद्धा या कामी कोणतेही लक्ष नाही. जिल्हा प्रशासनाने या गंभीर बाबीची नोंद घेऊन ऐन पावसाळ्यात नागरिकांना होणाऱ्या त्रासापासून व त्यांच्या जीवितांचे रक्षण करण्यासाठी प्रशासकीय स्तरावर कारवाई करावी ही नम्र विनंती आहे. सध्या गेल्या अनेक महिन्यापासून या मुख्य रस्त्याचे काम अद्यापही झाले नसल्यामुळे व दक्ष नागरिकांनी अनेक तक्रारी केल्यावर सुद्धा माननीय मुख्याधिकारी यांनी या कामाची दखल न घेतल्यामुळे मला लोकशाही मार्गाने दारुस्सलाम मस्जिद समोर शेख रफिक शेख करीम हे जमिनीमध्ये स्वतःला गाडून आंदोलन उपोषण करणार. शेख रफिक शेख करीम यांच्या या आंदोलनाची प्रशासनाने येत्या पंधरा दिवसात दखल न घेतल्यास व रस्त्याच्या कामाची सुरुवात न केल्यास शेख रफिक शेख करीत हे जनतेच्या हितासाठी आंदोलन करणार. शेख रफिक शेख करीम यांच्या जीविताचे बरे वाईट झाल्यास याला नगरपरिषद जबाबदार राहील. कृपया याची नोंद घ्यावी. निवेदन देते वेळी मुहम्मद सोफियान अब्दुल रब्बानी, सय्यद अफसर, आकिब चौधरी, रशीद खान, सय्यद जाकीर उपस्थित होते. मराठी समाचार ट्वेंटी फोर न्यूज साठी अमिन शेख, सहसंपादक.
से ये सब नौजवान, सब वहाँ की जनता आई. क्या हुआ है, वो इकबाल नगर को जो जाने वाला मेन रास्ता जो है, वो इतने रास्ते की इतनी हालत ख़राब होगी कि आज के टाइम में तुम देखेंगे तो ये बोलेंगे कि कोई नया लेआउट है करके. और दूसरा, टीपू सुल्तान चौक से मिर्ज़ा नगर को जाने वाला रास्ता, उसके भी वैसे हालात हो गए। विधानसभा के इलेक्शन के टाइम में एक महीना पहले हमारे बुल्ढाना के आमदार साहब संजू गायकवाड़, उन्होंने उद्घाटन किए थे उस रास्ते का और ये बताए थे कि इलेक्शन के पहले पहले इसके रास्ते के काम शुरू हो जाएंगे और उन्होंने रास्ते को बोले पास होगी, मंजूरात होगी, पर नगर पालिका की तरफ से कहीं तो भी कमतरता होगी और वो रास्ते के काम आज तक भी शुरू नहीं हुए। तो वो रास्ते के काम पंद्रह दिन के अंदर शुरू हुए तो ठीक है काम, रास्तों का काम, नहीं तो फिर मैं शेख रफीक शेख करीम खुद मिर्ज़ा नगर में दारुसलाम मस्जिद के सामने खुद गड़ने वाला हूँ।